आज आपण होळी स्पेशल हलवाईमध्ये जसे आपल्याला मालपोहे मिळतात ना त्याच्यापेक्षा पण खूपच चांगले असे माव्याचे मालपोहे बनवणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतात. नक्की एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने मालपोहे करून बघा. एकदा केलेत ना तर नेहमी नेहमी कराल. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. कप आहे ना घट्ट असा भरून घेतलेला आहे आणि एक कप कोमट दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम खवा घालायचा आहे. हा खवा आहे ना तुम्ही किसनीवरती किसून घेतलेला आहे. त्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि खवा आहे ना तो एकजीव झाला पाहिजे. चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पीठ घालायचं आणि मिक्स करत जायचं. मी इथे एक कप दूध आणि एक कप पाणी वापरणार आहे. तुम्ही दोन कप दूध वापरलं तरी चालेल. पिठाची कुठेही गुठली राहिली नाही पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करायचं. एक साथ पाणी घालायचं नाहीये. त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. आपल्याला सरसरीत भिजून घ्यायचं आहे. आपण हे सोडले ना मालपुए की ते आपणच पसरले पाहिजेत, अशा पद्धतीने ह्याला आपल्याला भिजून घ्यायचं आहे. चांगलं व्यवस्थित असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि एक दहा मिनिटं ह्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही पीठ आपल्याला एवढं असं सरसरीत भिजवायचं आहे. कढईमध्ये किंवा पॅनमध्ये सोडलं ना ते आपणच असं पसरलं पाहिजे अशा पद्धतीने. कितपत घट्ट भिजवायचे तर पळीवरती बघू शकता तुम्ही कसं आवरण आलेलं आहे. असं आपल्याला घट्ट असं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे एवढं पातळसर असं. एक दहा मिनिटांनंतर वाटलं तर आपण ह्याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी घालणार आहोत किंवा तुम्ही दूध पण घालू शकता. मी इथे एक कप मैदा घेतलेला होता ना, तो सुद्धा कप चांगला व्यवस्थित असा भरून घेतलेला होता. तुम्ही जर थोडा कमी भरला तर थोडे एक चार चमचे मैदा अजून तुम्ही जास्त वाढवू शकता. मालपोह्यासाठी आपण कच्चा पाक तयार करणार आहोत. इथे मी एक कपाला थोडी कमी अशी साखर घेतलेली आहे आणि जेवढी साखर घेतलेली आहे ना तेवढंच इथे मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही वाटीने घेतलेत ना तर एक वाटी साखर असेल तर एक वाटी पाणी घालायचं. ह्याचा आपल्याला पाक करायचा आहे. त्याच्यामध्ये तीन वेलची आहेत, त्याचे दाणे घातलेत. त्याच्यामध्ये केशरचे थोडेशा काट्या घातलेल्या आहेत. आपल्याला ह्याचा कडक पाक करायचा नाही आहे, फक्त असं थोडंसं चिपचिप असं करायचं आहे. म्हणजे साखर विरघळली ना की त्याला एक चार मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. साखर आपली आता विरघळली आहे. गॅस थोडासा कमी करायचा, लो टू मीडियम, आणि याला एक चार ते पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं ह्याला मी चांगलं उकळवून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं चिकटपणा आलं ना की गॅस आहे तो लगेच बंद करायचा. आपल्या पिठाला दहा मिनटं झालेली आहेत. एकदा ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. असं पसरट भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला ना दोन दोन तीन तीन सोडता येतात. माझा जरा छोटाच पॅन आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. एकदम कडकडीत गरम करायचं नाही आहे आणि एकदम थंड पण गरम करायचं नाही आहे. आणि पळीने असे सोडायचे.
आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि एका साईडने चांगले शेकले ना की त्याला पलटी करायची आणि खरपूस असे त्याला चांगले व्यवस्थित असे तळू द्यायचे. चांगले आतपर्यंत शेकले पाहिजे. दोन्ही साईडने चांगले शेकले की त्यांना काढून घ्यायचे. तुम्ही हे तुपामध्ये पण तळू शकता आणि तेल चांगलं नितळून घ्यायचं. त्याच पद्धतीने आपण दुसरे घालायचे. हा पाक आहे ना तो आपल्याला साधारण असा गरम करून घ्यायचा आहे. जर थंड झाला असेल तर थोडासा गरम करायचा. आणि हे तळलेले आहेत ते पाकात घालायचे. दोन्ही साईडने चांगले पाकातून बुडवून काढायचे. पण चांगले शेकून वरती आलेले आहेत त्यांना पलटी करून घ्यायचे. हे पाकातले आपल्याला काढून घ्यायचे आहेत. खरपूस चांगले तळून झालेत. दाबलेत ना तर त्याच्यामधलं तेल तूप आहे ना ते चांगलं नितळलं जातं. साखरेच्या पाकात टाकायचे. अशा पद्धतीने आपण सर्व मालपुए कैते करून घ्यायचे. ना तर तुम्ही असे एक एक पण मोठा मोठा घालून करू शकता.
या होळीला नक्की अशा माझ्या पद्धतीचे माव्याचे मालपुए करून बघा, खूपच खायला टेस्टी लागतात. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.